महाराजांची प्रार्थना करून घ्या. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सद्गुरु शिव गोरक्षनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री गुरु महाराज की जय. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. हर हर महादेव. सर्वांना आदेश. आज मी तुम्हाला स्वामींबद्दल सांगणार आहे. इतरांना कशी अनुभूती येते स्वामींची, याच्याबद्दल आज आपण चर्चा करूया. बघा, स्वामींच्या काळामध्ये स्वामी तर अक्कलकोटमध्ये होतेच, पण महाराज अनेक गावोगावी महाराजांनी भ्रमण केलेलं आहे. त्याच्यातच एक गाव असं आहे, ते म्हणजे नाशिक. नाशिकच्या इथे बघा एक अंबा मातेचा भक्त होता आणि तो अंबा मातेशिवाय कोणाचीच भक्ती करत नसायचा आणि त्याला कुठल्या देवताची भक्ती केलेली आवडायची नसायची. त्याच्याकडं अंबा मातेचे अनेक शक्त्या त्याला अवगत होत्या. अंबा माता त्याच्यावर प्रसन्न होती आणि तो अंबा मातेचं जे लेणं असायचं ते धारण करायचा, म्हणजे तो नेसायचा, साडी घालायचा, नाकात नथनी घालायचा, कपाळाला कुंकू लावायचा मोठं, पायात पैंजण, जुड्या, म्हणजे अनेक काय जे देवीला आपण अर्पण करतो त्या पद्धतीने तो भक्त स्वतः धारण करायचा. आणि त्यावेळेस महाराज हे एक नाशिकमध्ये जवळ एक खेडेगाव आहे, त्या ठिकाणी महाराजांचा वास होता. मी त्या काळातली तुम्हाला घटना सांगतोय. आणि त्यावेळेस स्वामी समर्थ महाराज एका झाडाखाली, वटवृक्षाखाली बसलेले आणि महाराज त्यांच्या लीलेमध्ये असायचे. महाराज कधी हसायचे मोठमोठ्याने, कधी इतरांची मजाक मस्ती पण करायचे. महाराजांचा स्वभाव थोडासा मिश्किल होता, थोडासा हास्य मजाक करायचे इतरांचे. आणि त्या पद्धतीने <clears throat> अनेक भक्तगण जमलेले आणि त्यावेळेस स्वामी महाराजांजवळ अनेक भक्तगण जमल्यामुळे त्याला असं वाटलं, मी एवढा परमभक्त आंबा मातेचा आणि माझ्याकडे लोक कसे येत नाही आणि हा कोणतरी संन्यासी बुवा इथं बसलाय वटवृक्षाखाली, याच्याकडे एवढा समाज कसा काय गोळा झालेला आहे. कारण की महाराज हे स्वामी समर्थ महाराज हे अवधूत स्वरूप मानलं गेलेलं आहे, हे दिगंबर स्वरूप आहे, म्हणजे दत्तात्रय भगवान.
तर महाराज त्याप्रमाणे तिथं बसल्यामुळे तो जरा थोडा संकटात पडला. आता कुठे माझी महती कमी होती का काय, त्याच्यामुळं तो तिथे बघायला गेला आणि एवढी गर्दी असल्यामुळे त्यांनी सगळ्या गर्दीला बाजूला करायला सुरुवात केली. सगळ्यांनी बाजूला व्हा, बाजूला व्हा अशा पद्धतीने म्हणायला लागला. आणि ज्यावेळेस महाराजांचं स्वयंभू रूप त्यांनी पाहिलं, महाराजांना पाहिल्यावरती 2 मिनिटं स्तब्ध झाला महाराजांचं तेज बघून. पण तो स्वामी महाराजांना काय मान्य करायला मागत नव्हता. त्याला वाटलं असाच कोणतरी सिद्ध योगी असेल, पण त्याला काय माहिती साक्षात परब्रह्म मूळ ब्रह्म तिथे बसलेला आहे. आणि त्यावेळेस महाराज गदगदा हसू लागले, नाचू लागले आणि महाराज वेगवेगळ्या पद्धतीने गायन करू लागले, श्लोक म्हणू लागले, स्तोत्र मंत्र बोलू लागले, वेदांचा उच्चार करू लागले स्वामी महाराज. का वेद हे त्यांच्या पायाशी शरण आहेत. जे चार श्वान आहेत, ज्यांना तुमच्या आमच्या भाषेमध्ये आपण जे रस्त्यावर फिरणारे जे श्वान त्यांना कुत्रे असे म्हणतो, तेच कुत्र्याच्या रूपामध्ये हे चार वेद महाराजांना शरण आहेत. महाराजांचं दासपद त्यांनी स्वीकारलेलं आहे. म्हणून महाराजांना या कुठल्याच गोष्टी अशा अशक्य नाही आहेत, सगळ्या शक्य आहेत. आणि ते महाराजांना अनेक विद्या, अनेक जे ब्रह्मांडातली जी कुठलीही शक्ती असो ती महाराजांना शरण आहे. आणि आता हे सर्वसामान्यच भक्त तसं बघायला गेलं तर आदिशक्तीची सेवा करणारा तो पण सिद्धच योगी होता, कारण की महाकालीची भक्ती करणारा सिद्धच योगी होता, असा काही सर्वसामान्य नव्हता. त्याला पण जे काय भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य हे तिन्ही त्याला माहिती होते, तो जाणत होता. पण स्वामींपुढे कोणाचं काय चालतं का? पण त्यावेळेस स्वामी महाराज हसू लागले आणि महाराजांनी त्याच्याकडे एकटक पाहिलं आणि ज्यावेळेस एकटक पाहिल्यावरती तर त्याला महाराजांमध्ये साक्षात महाकाली दिसू लागली. महाकाली जसं तसंच स्वरूप, महाराजांच्या कपाळाला मोठं कुंकू, नाकात नथनी, कानात कुड्या, गळ्यात मंगळसूत्र, गळ्यामध्ये मुंडमाला, कमरेला नाग, हिरवी साडी अंगावरती, डोळे मोठे. महाराजांचं वर्णन करायला गेलं तर खूप आहे. पायात पैंजण, असे काय महाराजांचे जे काय महाराजांनी ते लेणं स्वतःच्या अंगावरती त्या योग शक्तीने धारण केलं, त्याला ते समोर दिसलं. मग महाराज म्हणाले, काय रे अशी तुझी आंबा दिसते का, कशाला नाटक करतो, चल निमूटपणे इथं बस, जसे सर्वसामान्य भक्त बसलेत तसं तू पण बस. आणि त्यावेळेस त्याला तो साक्षात्कार झाला, तो महाराजांना तिथं समोरासमोर सगळ्यांसमोर तो शरण गेला, महाराजांची माफी मागितली, क्षमा मागितली, क्षमा करा अवधूता दिगंबरा, मी तुम्हाला ओळखू शकलो नाही.
बघा, श्रीपाद श्रीवल्लभ उगाच म्हटलं गेलेलं नाहीये. जी स्त्री महाराजांच्या चरणाशी आहे म्हणजे महालक्ष्मी, महालक्ष्मी सदैव महाविष्णूंचं चरण दाबत असते, त्याचप्रमाणे ती लक्ष्मी महाराजांच्या चरणाशी नतमस्तक आहे. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ असं नाव म्हटलं गेलेलं आहे. आणि तेच नाम आणि तीच लक्ष्मी महाराजांच्या चरणाशी आहे. म्हणून महाराज हे मूळ ब्रह्म आहे, त्यांच्यापासून देवता देवी हे प्रगट झालेले आहेत, हे उत्पन्न झालेले त्या ब्रह्मांडामधून. त्याच्यामुळं कितीही मोठा साधू असू, कितीही मोठा योगी असू, हे महाराजांसमोर कोणीही मोठी नाही आहेत. महाराजांनी त्यावेळेस अनेक लोकांना अशा अनुभूती दिलेल्या आहेत आणि आजही स्वामी महाराज तुम्हा आम्हाला अशा अनुभूती देत आहेत. आणि मग त्यावेळेस स्वामी महाराजांनी त्याला ती अनुभूती दिली, त्याला शरण घेतलं, कारण की ती माय आई आहे. कारण महाराजांनी आईचं स्वरूप दाखवलं, बापाचं स्वरूप दाखवलं असतं तर कानफड फोडलं असतं महाराजांनी, पण तरीही ते आईचं स्वरूप दाखवलं आणि जवळ घेतलं, हृदयाशी लावून घेतलं, डोक्यावरनं हात फिरवला आणि त्याला स्वामी भक्त करून टाकलं. असेच काय महाराज नाशिकमध्ये अनेक काळ राहिले स्वामी महाराज. तिथून पुढे स्वामी महाराज अनेक भ्रमण करत करत गावोगावी गेलेच. महाराज काय अचानकच काय अक्कलकोटमध्ये प्रगट झाले नाही. महाराज छोटे मोठे खेडे गाव अनेक गावांमध्ये थांबत बसत, तिथं तपश्चर्या करत, तिथं महाराजांचं नामस्मरण चालत, शिवार शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो अशा पद्धतीने महाराज नाम घ्यायचे शंकराचं. आणि स्वामी महाराज हे कोणासंगती बोलायचे नाही. महाराज एकांतामध्ये बसायचे. स्वामी महाराज कुठे जंगलामध्ये, गावापासून दूर एखादं झाड असेल मोठं, पिंपळाचं, वटवृक्षाचं, औदुंबराचं, अशी मोठी झाडं असतील त्या ठिकाणी जाऊन बसायचे. महाराज महिना महिनाभर अन्न घ्यायचे नाही, दोन दोन महिने अन्न घ्यायचे नाही, आठवडाभर अन्न घ्यायचे नाही, पाणीही प्यायचे नाही स्वामी महाराज. कारण तुम्हा आम्हाला ताण लागते हो, त्या ईश्वराला त्या गोष्टींच्या पलीकडे आहेत ते आपल्या बुद्धीच्या पलीकडे, आपल्या बुद्धीला ते समजणार नाही. आणि महाराज असे गावोगावी भ्रमण करत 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 असे महाराजांनी त्यावेळेस अनेक लीला चमत्कार केलेले आहेत. काही कीर्तनामध्ये सांगतात स्वामी महाराज हे होते, महाराज ते होते, महाराज अमुक होते, महाराज असे करायचे, महाराज तसे करायचे, पण महाराजांचं स्वरूप खरं कोणाला माहिती नाहीये. स्वामी समर्थ महाराजांचं खरं स्वरूप कोणी ओळखलेलं नाहीये. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने आपले विचार मांडत असतो आणि लोकांना ते ऐकावं लागतं. लोकांना त्याच्यातली माहिती नसते म्हणून समोरचा तेच खरं मानतो, पण तसं नसतं. महाराजांचा स्वभाव हा थोडासा बोलतात ना गंभीर होता. महाराजांचा स्वभाव उग्र होता. महाराजांच्या समोर सदासद माणूस कोण जायचं नाही.
महाराजांसमोर कोण समोर असं जाऊन समोरासमोर बोलायचं पण नाही, कारण महाराजांचं जे स्वरूप असायचं ते एवढं तेजस्वी असायचं, एवढं उग्र असायचं, तर समोरच्याला स्वामींसमोर उभी राहायची भीती वाटायची. तर तुम्ही आम्ही दूरची गोष्ट राहिली, तरीही समाज समायचा जमायचा असा लांब बसायचा. नुसतं स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं तरी आपली कामं व्हायची त्या काळामध्ये. नुसतं स्वामी महाराजांना पाहिलं, तुमच्या मनामध्ये जी इच्छा व्यक्त झाली तरीही ते आपलं काम व्हायचं. कारण महाराजांना कुठला मंत्र तंत्र फुकायची गरज लागत नसायची. आणि त्यावेळेस स्वामी महाराज तिथे अनेक लोकांची कामं करायचे. कारण देव आता बघा, जिथं साधू संत योगी आले तर आपोआप समाज जमायला लागतो. कारण की सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये अनेक अडीअडचणी असतातच. आणि असं कधी झालं नाही सर्वसामान्य माणसानी देवासमोर आपला प्रश्न मांडला नाही म्हणून. कुठलाही योगी असो, एखादा साधू आला, योगी आला तरी समोर जातो, महाराज आमचं असं झालं हो. कधी त्याला सुख शांती समाधान नसतं. मग महाराजही असे त्यावेळेस गेले, लोकांना वाटायचं असं कोणतरी योगी आहे, कोणतरी बाबा आहे, कोणतरी बुवा आहे, चला काहीतरी आपलं घरानं मांडूया. त्यावेळेस महाराजही बोलून जायचे, चल जाओ निकल जाओ हो जाएगा तेरा. आणि महाराज बोलले म्हणजे होणारच आहे ते, त्याच्यामध्ये काय संशय नाहीये. स्वामी महाराजांची शक्ती अपरंपार होती आणि तेच स्वामी महाराजांनी अनेक लोकांना अनुभव दिले. महाराजांना बोलतात ना वेडा बुवा बोलायचे, कारण महाराज वेड्यासारखे करायचे, कोणाला समजायचंच नाही नक्की हा साधू आहे का कोण वेडा आहे. महाराज वेड्यासारखे खदखदा हसायचे, महाराज वेड्यासारखे म्हणजे एवढे जोरजोरात रडायचे, कोणाला खरोखर रडतायत. महाराज विचित्र हात वर खाली करायचे, लोकांना वाटायचं काय वेडा आहे बुवा आहे का काय कळायचं नाही. कोण महाराजला दिगंबर बुवा म्हणून ओळखायचं, कोण चंचल भारती, कोण नरसिंह भान, अनेक प्रकारांनी महाराजांना नावं ज्या ज्या गावात महाराज गेले त्या त्या पद्धतीने लोक बोलायला लागले. पण महाराजांचं जे श्री स्वामी समर्थ नाम आहे ते अक्कलकोटामध्येच प्रसिद्ध झालं. आणि ते अक्कलकोटामध्ये प्रसिद्ध झालं, त्यावेळेस स्वामींना नाव पडलं श्री स्वामी समर्थ.